श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आज तुम्हाला आपल्या मनातील स्वप्न ती पूर्ण होतात का आणि आपण मनात जो विचार केलेला असतो मग ते करण्यासाठी आपण त्याची सुरुवात करतो का, मनातील स्वप्न आपली पूर्ण होतात का, मग ती का व्हावीत आणि ती होण्यासाठी आपण काय करावे ह्याविषयी सांगणार आहे. मग बघा, एक होती गवळण, ती रोज बाजारात दूध विकायला जायची. मग एक दिवस काय झालं, ती सुंदर गवळण जी होती ती डोक्यावर दुधाची जी चरवी असते म्हणजे मटकं, तर ते दुधाची चरवी घेऊन ती दूध विकण्यासाठी बाजारात चालली होती. चालता चालता तिच्या मनात विचार आले. बघा, आपण एखादे काम करतो तेव्हा आपल्याला सुद्धा ती पुढची स्वप्न मनात यायला लागतात की आपण हे झाल्यावर हे करू, मग याचे पैसे मिळतील, मग असे आपल्याला मनात विचार येतात. तसंच ती जी गवळण होती तिच्या मनात अनेक विचार आले. आज सणाचा दिवस असल्याने लोक जास्त पैसे देऊन माझे दूध विकत घेतील, मग माझ्याकडे ते पैसे आल्यावर मी अंडी विकत घेईल आणि अंडी उबलून घेतल्यावर त्याची पिल्ले तयार होतील, ती मोठी झाल्यावर त्यांच्यापासून पुन्हा मला अंडी मिळतील आणि पुन्हा पिल्ले, पुन्हा अंडी, असं ते चक्र चालतच राहील आणि मग माझ्याकडे भरपूर पैसे राहतील. भरपूर पैसे राहिल्याने मला म्हणजे माझ्याकडे पुष्कळ पैसे राहिल्याने मग मी एखाद्या तरुण मुलाशी लग्न करेल, लग्नाची मागणी घालेल किंवा एखादा सुंदर तरुण मला लग्न करायची मागणी घालेल, असं तिच्या मनात भरपूर विचार यायला लागले. मग मी त्याच्याशी न बोलता लग्नाला होकार देईल, असे तिचे खूप मोठे मनातील स्वप्न असे विचार चालूच होते. मग अशीच ती विचार करत करत चालत होती तेव्हा तिची जी मान होती तिने मानेला असा जोराचा झटका दिला. हां, आता मी माझ्याकडे भरपूर पैसे येतील, माझे सर्व स्वप्न मनातील स्वप्न पूर्ण होतील, असे विचार करत करत तिने असा मानेला झटका दिला. मग त्याने काय झाले, जी दुधाची चरवी डोक्यावर ठेवलेली होती फुल भरलेली, ती दुधाने भरलेली चरवी आता जमिनीवर पालथी पडली. म्हणजे असं केल्याने ती जमिनीवरून पडून गेली आणि दूध सगळं जमिनीवर सांडले गेले आणि तिची जी स्वप्न होती ती दुधात होती आणि ते दूध धुळीत धुळीत मिळाले. म्हणून जो काही आपण विचार करतो त्याला काहीतरी सीमा पाहिजे. हो, आता मी हे दूध विकून येईल आणि त्याचे पैसे मला मिळतील, तिने एवढाच विचार करायला पाहिजे होता. तिने भरपूर विचार केला, हे दूध विकेल, मग मी अंडी घेईल, मग त्याची पिल्लं होतील, परत ते पिल्लं अंड देतील, परत त्याची पिल्ले होतील, मग माझ्याकडे भरपूर, इतके तिने विचार केला आणि हे होण्यासाठी तिला खूप अवधी लागला असता. पण तिने एका जे रस्त्यावर जाता जाताच सर्व स्वप्न मनात रंगवली आणि त्याच्यासाठी काहीच केलं नाही. जे दुधाचं भांडं होतं ते मनापासून कुठंतरी विकलं असतं, मनात काही विचार न करता देवाचं नामस्मरण करून जर तिने हा विचार केला असता आणि तिने काय केलं, पैसे मिळतील मग म्हणून स्वतःचाच विचार केला, असं नाही की दुसऱ्यांचा किंवा आईवडिलांचा किंवा देवाला काहीतरी देईल मग मी माझं घेईल, असं काहीच विचार केला नाही आणि स्वतःचाच विचार केली, स्वतःचाच स्वप्नांचा विचार केला. म्हणून तिचं ते जे काही स्वप्न होती म्हणजे दूध होतं ते धुळीत मिळाले. मग या बोधकथेवरून एवढंच समजतं की हवेतील जे मनोरे असतात ते शेवटी हवेतच कोसळून जातात. बघा, मनोरा जो असतो तो हवेत असतो, पण शेवटी तो कुठं कोसळतो, हवेतच कोसळून जातो. तसं आपली जी मनातील स्वप्न आहेत ती मनातच राहून जातात, मग त्यासाठी आपल्याला काही करता येत नाही. म्हणून सतत आपण देवाचे नामजप, देवाची जे काही मंत्रस्तोत्रांचं पठण आहे, देवाचा विचार करणे की हां देवा मला हे भेटलं तर मी तुम्हाला हे देईल, असं जरी आपण विचार केला तरी ते आपली जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यास मदत करीत असतात.